सद्गुरु महाराज की जय.
काय सकाळ भावानो, आज दिवस सातवाचा आमचा प्रवास सुरू होत आहे. तुम्ही बघू शकता, आता थोड्या वेळात आम्ही पांढुर्लीवरून हर्सुलसाठी निघ निघतो आहे. ते आमच्या दुपारचा हॉल्ट आहे. तर भेटूया दु- दुपारच्या हॉल्टवर. तर तुम्ही आता बघू शकतात, इथे एक अ, ब- बाग आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात हे कोणता बाग आहे आणि क- कसल्या फ्रूटचा बाग आहे. हे बघा, तुम्ही हे हे कमेंटमध्ये सांगू शकतात हे कोणता बाग आहे. तर आता आपण जाऊया पुढे. भावानो, तुम्ही सांगू शकतात हा कोणता फ्रूटचा बाग आहे. मी तुम्हाला हिंट पण दिले आहे, फ्रूट तर फ्रूटचा बाग आहे, पण तुम्ही नाव सांगू शकतात कमेंटमध्ये की हा कोणता. साईराम भावानो, तर आता आम्ही सिन्नर घाटचा प्रवास सुरू करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही सिन्नर घाट. हे बघा, आता आमचे सिन्नर घाटचा प्रवास सुरू होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्यासोबत सिन्नर घाट. पालखीसाठी आम्ही थांबलेलो आहे ते. जशीच पालखी आली की आम्ही तसंच आमच्या सिन्नर घाट चढायचा प्रवास सुरू करणार आहे. तर भेटू सिन्नर घाटच्या पुढे. बरोबर झालं या.
खिचडी आहे, चलो. आपलं अजून दोन दिवस काढायचं, तिथे जाऊन काय करणार आहे तू?
मी आमच्या सिन्नरच्या घाट चढायचा प्रवास सुरू केलेला आहे. तुम्ही बघू शकतात, आमचे सगळे साई भक्त चाललेले आहे. हात बैठ गए रे.
साईराम भावांनो, तर आम्ही सातव्या दिवशीच्या आपल्या नाश्त्याच्या स्पॉटवर पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकतात आजच्या आमच्या ना नाश्त्याचे स्पॉट. आणि आज आमच्या नाश्त्यामध्ये साबुदाणा वडे आणि साबुदाणा खिचडी केलेली आहे. हे बघा, साबुदाणा वडे आणि साबुदाणा खिचडी केलेली आहे. आणि सगळे साईबंधू बसलेले आहे इथे, सगळे साईबंधू उभे आहे. आता सगळे नाश्ता करणार आहे. तर आता भेटू नाश्त्याचं. साईराम भावांनो, तर आता आम्ही दुपारच्या फायनली आमच्या दुपारच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता आजच्या आमच्या दुपारचा हॉल्ट हे गावीमध्ये आहे, ते बघू शकतात. साईराम बाबू, तुम्ही बघू शकतात हे आमच्या दुपारचा हॉल्ट आहे. इथेच हनुमान मंदिर आहे, तिथेच आम्ही थांबणार आहे. हे बघा आमचे सेवाकारी मामा, कोण हात नाही व्हिडिओ काढतोय.
मामा, तुम्ही युट्यूबवर जातात? मामा, युट्यूबवर जातात, युट्यूबवर. हा, तुम्ही युट्यूब बघता ना मोबाईलवर गाणे बिणे, त्याच्यावर तुम्ही जाता.
हा हा काय होतं ते कोण कुठं वाटलं
हा, मी पाठवतो आता थोड्या वेळाने.
गेल्या वेळी गे- एक वर्षी ना अडीच लाखाच्या मोबाईल गेलं कार्यक्रमाला, अडीच लाखाच्या. मला मग बोलवलं होतं ह्याला, अं, ह्याला बोलवलं फोनवर वरलीला दुसऱ्या आमचा या तुला पन्नास हजार बक्षीस आहे. त्या मंजूर झाले.
तर भावांना तुम्ही बघू शकतात इथे आतमध्ये हनुमान मंदिर आहे आणि आमचा हॉल्ट आहे. इथे गाववाले म्हणजे गावच्या कोणाचा पण का काही कार्यक्रम असतो ते ते लोक आपला कार्यक्रम करतात. हे हनुमान मंदिर आहे, बघू शकतात हे हनुमान मंदिर आहे, हे बघू शकतात. हे बघा, साईराम भावांनो, तर आता आमच्या आंघोळी झालेल्या आहे. आता आम्ही चाललोय आमच्या स्पॉटवर, तिकडे आरती घेणार. आरतीच्या नंतर आम्ही जेवणार आहे. तर आता भेटूया जे जेवणाच्या टायमावर. साईराम भावांनो, तर आता आम्ही चाललोय आमच्या जेवणाला. तुम्ही बघू शकतात आमच्या जेवणामध्ये आज काय आहे. भावांनो, तुम्ही बघू शकतात आजच्या जेवण आमच्या पुरी, भात, डाळ आणि पनीरची भाजी. मग दुपार भावांनो, तर आता आम्ही आमच्या दुपारच्या स्पॉट सोडून स रात्रीच्या स्पॉटसाठी निघालेलो आहे. तर हर्सुलवरून सिन्नर ते बारा किलोमीटरचा प्रवास आहे. ते आता आम्ही ते प्रवास आरंभ करतोय. तर आता आम्ही सिन्नर शहरात दाखल झालेलो आहे. तुम्ही बघू शकतात हे सिन्नरचा खूप फेमस मंदिर हनुमान मंदिर गा गाठवा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळं पालखी येऊन इथे थांबतात. तुम्ही पाहू शकतात हा सिन्नरचा फेमस हनुमान मंदिर आहे. तुम्ही बघू शकता इथे आमचे सगळे साई बंधू बसलेले आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघा. जय श्रीराम. साईमय संध्याकाळ भावानो. तर आता आम्ही फायनली आमच्या रात्रीच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकतात आम्ही सिन्नरमध्ये मुसळगाव करून एक गाव आहे, मुसळगाव, त्याच्यामध्येच आम्ही थांबलेलो आहे. तुम्ही पाहू शकतात हे हे आमच्या तर समोरच आमचा हॉल्ट आहे. तर आता आम्ही तिथे आरती घेणार आहे आणि इथेच आम्ही थांबणार आहे रात्री. तुम्ही पाहू शकतात इथे एक मंदिर पण आहे, हनुमान मंदिर. ही ही पण एक ओल्ड मंदिर आहे. इथे सगळे आमचे साई बंधू बसलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि इथेच आम्ही आज रात्री थांबणार आहे. तर भेटू आरतीच्या नंतर, आरतीच्या टायमावर.
टाईम आहे रात्र भावांनो, आता चाललोय आम्ही झोपायला. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये उद्या.